नमस्कार, मी A P I Dayanand Patil, S P office Latur. लातूर पोलीस मॅरेथॉन two point O, ज्याचे शीर्षक आहे "एक धाव सायबर सुरक्षेसाठी", याचे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा क्रीडा संकुल लातूर येथे सकाळी पाच वाजता आयोजन केलेलं आहे. अ, आपल्या लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमयजी मुंडे सर आणि अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री अजयजी देवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संकल्पनेतून सदर मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण पाहतो की दैनंदिन जीवन जगत असताना आपण सर्व नागरिक, बहुतेक लोक आता मोबाईल फोन आणि इंटरनेट साधनांचा वापर करतात. तर या साधनांचा वापर करत असताना बऱ्याचदा आपल्याला सायबर गुन्ह्यांना तोंड द्यावे लागते. तर याबाबत समाजामध्ये, नागरिकांमध्ये अ, जनजागृती व्हायला पाहिजे की ज्या माध्यमातून आपण असे जे गुन्हे घडत आहेत त्या गुन्ह्यांना आपण प्रतिबंध करू शकू किंवा जर समजा गुन्हा घडलाच तर गुन्हा घडल्यानंतर आपण त्या बाबतीत काय कारवाई करायची या बाबतीत अन बऱ्याचदा नागरिकांना अ, माहिती अ, नसते आणि मग अ, विलंब होत जातो आणि मग त्याच्यामधून जे आहे ते आपल्याला समजा आपली आर्थिक काही फसवणूक वगैरे झाली असेल तर रिकव्हरी करणे अवघड होऊन जाते. त्यामुळे तात्काळ अ, अशा प्रकरणामध्ये रिस्पॉन्स कसा करता यावा या संदर्भात नागरिकांना माहिती देणे हा यामागचा उद्देश आहे.